नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात संपर्क संस्थेच्या चौतीसव्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
संपर्क संस्थेच्या चौतीसव्या वर्धापन दिनी दहावी व बारावी इयत्तेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव नुकताच भाजे बालग्राम येथे करण्यात आला. भाजे लेणीच्या पायथ्याशी चौतीस वर्षांपूर्वी अमित कुमार बॅनर्जी, लता पांडे व रत्ना बॅनर्जी यांनी स्थापन केलेल्या संपर्क संस्थेचा चौतीसवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपर्क संस्था अनाथ, निराधार, गरीब, गरजू व आदिवासी मुलांसाठी अविरत कार्य करत आहे. याचबरोबर संस्था शैक्षणिक, वैद्यकीय, महिला सक्षमीकरण, कौशल्य विकास अशा इतर विविध क्षेत्रात कार्यरत आहे. संस्थेच्या चौतीसव्या वर्धापन दिनी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून M I T world peace युनिव्हर्सिटीचे संचालक राहुल कराड तसंच डॉक्टर आदिती कराड उपस्थित होत्या. संपर्कचे संस्थापक अमित कुमार बॅनर्जी व रत्ना बॅनर्जी यांनी पाहुण्यांचा शिवप्रतिमा व वृक्षाचे रोपटं देऊन सन्मान केला. यावेळी डॉक्टर मंदा सोमन, संपर्कचे विश्वस्त किरण हुळावळे, शशिकांत कातळे तसेच रघुनाथ मराठे, राम ढगे, साधू वाघमारे, नितीन कल्याण, विजया कल्याण, सिंहगड स्कूलचे प्राचार्य एन ई मिश्रा, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम कुमठेकर, पत्रकार भाऊ म्हाळसकर, सामाजिक कार्यकर्ते अमित ओवाळ, नंदकुमार पद्मुले, गुलाब तिकोने, अनंता ओवाळ, अरुण काळे, प्रमोद ढगे, निकिता आंबेकर, निर्मला बोर्डे आदी जण उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे M I T peace world युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष राहुल कराड व सहसंचालिका डॉक्टर अदिती कराड यांच्या हस्ते संपर्क संस्थेतील दहावी व बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. संस्थेच्या स्थापना दिनी शिवराज्याभिषेक सोहळा दिन असल्याने संपर्क शाळेचे मुख्याध्यापक चेतन देशमुख यांनी शिवचरित्रावर व्याख्यान सादर केले. प्रमुख पाहुणे राहुल कराड यांनी संस्थेच्या विविध सामाजिक उपक्रमांबद्दल कौतुक केले व मुलांना मार्गदर्शन केले. संपर्कचे विश्वस्त किरण हुळावळे यांनी संस्थेच्या महत्त्वाच्या उपक्रमांवर प्रकाश झोत टाकली. प्रास्ताविक अमित बॅनर्जी यांनी केले. सूत्रसंचालन प्रदीप वाडेकर यांनी तर आभार तुषार महाराज दळवी यांनी मानले. कार्यक्रमासाठी नवनीता चॅटर्जी, सतीश माळी, अजय गायकवाड, सुभाष बोंगाडे, कृष्णा सातार्डेकर, देवेंद्र कुलकर्णी, वैशाली राऊत, विद्या बापट, प्रशांत पुराणिक यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमावेळी भाजे ग्रामस्थ, पत्रकार, संपर्कचे सर्व सहकारी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.